नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीलाच बातमी पाहूयात दर्पण दिनानिमित्त गेवराईत आयोजित केलेल्या कार्यक्रमाची. समाजात काम करत असताना विविध अडचणींचा सामना करावा लागतो, यातूनच अनेक पत्रकारांचा खडतर प्रवास झालेला आहे. पत्रकारांची समाजात प्रतिमा चांगली असून ती आणखी वाढली पाहिजे आणि व्यवस्थेविरोधात बोलण्याची हिंमत पत्रकारांनी ठेवावी व लोकशाही जिवंत ठेवावी असे प्रतिपादन डिजिटल मीडियाचे बीड कार्याध्यक्ष दिनकर शिंदे यांनी केले आहे. यावेळी डिजिटल मीडियाकडून दिव्यांगांना दूरदर्शन संच भेट देण्यात आला. दर्पण दिनानिमित्त कैलासवासी भगवानराव ढोबळे मूकबधीर व मतिमंद निवासी विद्यालय या ठिकाणी आयोजित केलेल्या पत्रकार मार्गदर्शन शिबिरात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पोलीस उपाधीक्षक नीरज राजगुरू यांचे प्रतिनिधी पोलीस उपनिरीक्षक शिवाजी भुतेकर, डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष अविनाश इंगावले, कार्याध्यक्ष शेख जावेद, सचिव सोमनाथ मोठे, उपाध्यक्ष सुभाष शिंदे, सरपंच भागवत जाधव, शिवाजीराव ढोबळे, मुख्याध्यापक माणिकराव रणबावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना ते म्हणाले की ग्रामीण भागातील पत्रकारांनी आपल्या अवतीभोवती असणाऱ्या समस्या आपल्या लिखाणाच्या माध्यमातून मांडल्या पाहिजेत. आजचे युग हे डिजिटल युग असून बोलून क्रांती करावी लागेल. पत्रकारांनी बोलल्याशिवाय आता पर्याय नाही, म्हणून सर्व पत्रकारांची समाजात चांगली प्रतिमा आहे, ती प्रतिमा आणखी चांगली करा व व्यवस्थेविरुद्ध आवाज उठवा. बातमीदारी करताना कायद्याच्या चौकटीत राहून बातमीदारी करा व येणाऱ्या काळात पत्रकारांनी समाज उपयोगी कार्य देखील करा आणि येणारा काळ हा डिजिटल युगाचा आहे हे मात्र कोणीही विसरून चालणार नाही, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. डिजिटल मीडियाच्या वतीने या ठिकाणी मतिमंद व मूकबधीर विद्यार्थ्यांना मनोरंजनासाठी त्रेचाळीस इंची टी व्ही भेट दिला, तसेच शालेय साहित्य खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी श्याम जाधव, देवराज कोळे, अफरोज शेख, अमोल भांगे, शेख खाजा, चंद्रकांत नवपुते, शेख अमीन, गणेश ढाकणे, राजेंद्र नाटकर सह आदीजण उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई.